घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
सिंधुदुर्गातील वाड्या, वस्त्या आणि रस्त्यांची जातीवाचक नावे बदलून राष्ट्रीय महापुरुषांची नावे देण्याबाबतची मागणी जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार नितेश राणे व राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी मान्य करत अशा प्रकारचे आदेश काढल्यानंतर जिल्हाधिकारी यांनी त्या आदेशाची अंमलबजावणी केल्याने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील समाज बांधवांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. या निमित्ताने आभार व्यक्त करण्यासाठी पालकमंत्री नामदार नितेश राणे यांचा नागरी सत्कार जिल्हा परिषद निवडणुकीपूर्वी करण्यात येणार असल्याची माहिती संविधान हितकारिणी महासंघाचे जिल्हाध्यक्ष महेश परुळेकर, जिल्हा संघटक अंकुश जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली. ते कणकवली येथील शासकीय विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी त्यांच्या समवेत सचिव गौतम कुडकर, सुशील कदम, विद्याधर तांबे व अन्य उपस्थित होते.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकशे ब्याण्णव वाड्या आणि पंचवीस रस्त्यांची जी जातीवाचक नावं होती ती बदलण्यात आलेली आहे. ऐतिहासिक असा हा निर्णय आहे. काय सांगाल याबद्दल?
सर्वप्रथम मी या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणेसाहेब यांचं आणि सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट साहेब आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे प्रशासकीय अधिकारी म्हणून ज्या आमच्या दोंडमिसे मॅडम आलेल्या आहेत त्या तिघांचंही आणि संपूर्ण प्रशासनाचं आणि मंत्रिमंडळाचं अभिनंदन आणि आभार मानतो. कारण संविधानिक हितकारिणी महासंघाने पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसला एक सर्वप्रथम एक भूमिका घेतली आणि ती भूमिका अशी होती की ह्या जिल्ह्यातल्या वंचितांसाठीचा एक जनता दरबार व्हावा आणि ही मागणी आमची सव्वीस जुलैला पालकमंत्री साहेबांनी मान्य केली आणि त्यावेळी जो जनता दरबार झाला त्यामध्ये आम्ही प्रकर्षाने काही मुद्दे मांडले होते. त्यामध्ये हा जो आम्हाला भेडसावणारा मूलभूत प्रश्न होता की आमच्या वाड्या वस्त्यांची नावं ही जातीवाचक होती. मग ती जातीवाचक नावं गे जवळपास गेली दहा वर्षे हे प्रस्ताव पडून होते. हे सगळे प्रस्ताव सन्माननीय पालकमंत्री यांनी सतरा सप्टेंबरच्या मीटिंगमध्ये स्वतः पुढाकार घेऊन त्यासाठी सिम्प्लिफिकेशन केलं आणि हे आयुक्ताकडे असलेले अधिकार हे कलेक्टर लेवलला आणले आणि कलेक्टर मा मॅडमनी कालच त्याचे सगळे आदेश काढले आणि आपल्याला या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या एकशे ब्याण्णव वाड्या वस्त्यांची नावं बदलली आणि पंचवीस रस्त्यांची नावं बद बदलली आणि या याचं सगळं श्रेय हे सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांना यांना जातं आणि त्यांच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्हा हा पहिला जिल्हा असा बनला ज्याने या जिल्ह्यातील वा अनुसूचित जातीच्या वाड्या वस्त्यांची नावं ही एका फटक्यात बदललेली आहेत. प्रत्येक क्षेत्रामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा हा पहिला आहे, तसा याहीमध्ये आदरणीय पालकमंत्री यांच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम हरिजनवाडी, चर्मकारवाडी, महारवाडी अशी जी नावं होती ती बदलून त्या ठिकाणी महामानवांची नावं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, सिद्धार्थ नगर, गौतम नगर, संत रविदास नगर अशा पद्धतीची महामानवांची आणि महापुरुष महापुरुषांची समतामूलक नावं ही या वाड्या वस्त्यांना देण्यात आलेली आहे. याबद्दल आम्ही सन्माननीय पालकमंत्री यांचे आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांनाच या सगळ्या गोष्टीचं श्रेय जातं हे निश्चितपणे आम्ही सर्व समाज बांधव त्याबद्दल त्यांचे ऋण व्यक्त करतो. याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी संविधानिक हितकारिणी महासंघाच्या वतीने आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या तमाम बौद्ध आणि अनुसूचित जातीच्या लोकांच्या वतीने सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांचा एक नागरी सत्कार समाजाच्या वतीने करावा असा मानस संविधानिक हितकारिणी महासंघाने या निमित्ताने आपल्यासमोर मांडत आहे. आणि जिल्ह्यातील सर्व बंधू भगिनींना आम्ही आवाहन करतो की त्या नागरी सत्काराला आपण यावं आणि केवळ एकशे ब्याण्णव ना वस्त्यांचा प्रश्न नाही तर उर्वरित ज्या वाड्या वस्त्या आहेत त्यांनी त्यांनी ज्यांनी ज्यांनी कोणी प्रस्ताव केले त्यांनी त्या प्रस्तावांची आमच्याकडे दखल घ्यावी दखल द्यावी आणि ज्यांनी प्रस्ताव आज आजपर्यंत केलेले नाही त्यांनी ग्रामसभेमध्ये अशा पद्धतीचे ठराव करावे आणि ते ठराव थ्रू चॅनल हे जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत यावे. आम्ही आपल्या माध्यमातून आवाहन करतो की जास्तीत जास्त वाड्या वस्त्यांची नावं बदलण्यासाठी प्रशासन आपल्याला नक्कीच सहकार्य करेल.
अनेक वर्षांचा प्रलंबित प्रश्न आदरणीय या जिल्ह्याचे कार्यक्षम पालकमंत्री आदरणीय नितेशजी राणेसाहेब यांच्या माध्यमातून, यांच्या आदेशातून सुटल्याचा खरा आनंद संबंध जिल्ह्यातील आमच्या अनुसूचित जातीत सर्व लोकांना झाला. कारण की अनेक वर्ष जी जातीवाचक नावांचे उल्लेख असलेल्या वाड्या वस्त्या आणि रस्त्याला नाव होती आणि हे खरोखरच अपमानास्पद वाटायचं कधी कधी. कधी कधी मी जेव्हा जिल्हा परिषद सभागृहामध्ये राणेसाहेबांच्याच आशीर्वादाने काम करत असताना मला प्रकर्षानं जाणवले, ज्यावेळी आम्ही प्रोसिडिंग बघायचो, पत्र्यावर बघायचो, त्यावेळी वाड्यांचा उल्लेख असायचो, त्यावेळी संताप यायचो आणि त्यावेळी मी त्या संतापाच्या आवेशाने तो सभागृहात विषय मांडायचो आणि ते मांडल्यानंतर सुद्धा अनेक सभागृहात मी मांडायचो, सभागृहाच्या बाहेर माझे सह सहकारी सुद्धा हे विषय मांडत होते. परंतु ते प्रस्ताव सादर करताना त्याला गती जी मिळायला पाहिजे ती गती मिळत नव्हती आणि अनेक वर्ष हे प्रश्न प्रलंबित होते. परंतु जसं मगाशी साहेबांनी उल्लेख केला तसं आम्ही वंचितांसाठी मेळावा घेतला आणि पालकमंत्री साहेबांच्या उपस्थितीत हा मेळावा झाल्यानंतर साहेबांना हा मुद्दा उपस्थित करून दाखवल्यानंतर साहेबांनी अगदी युद्ध पातळीवर हा विषय हातात घेतला. तशा प्रकारचा माननीय सामाजिक न्यायमंत्री शिरसाट साहेबांच्या उपस्थितीत त्यांच्या दालनामध्ये आमची बैठक झाली आणि तिथेच ठरलं की हा विषय तातडीने सुटणार आणि त्या त्याच अनुषंगाने जी आर आला आणि जी आर आल्यानंतर मला वाटतं आठ दिवसातच हा प्रश्न निकाली लागला. असं काही होत नसतं, एवढं फास्ट कधी काम होत नाही, परंतु हे केवळ आणि केवळ पालकमंत्री साहेब यांच्या माध्यमातून झा झालेलं आहे, याचा खरा आनंद आहे. म्हणून मग मी आमच्या सहकाऱ्यांशी बोलताना बोललो की दिवाळी येते जवळ, परंतु हा जो काळा डाग होता तो डाग पुसल्यामुळे आमच्या जीवनात खऱ्या अर्थाने ही दिवाळी केवळ आणि केवळ पालकमंत्री राणेसाहेब यांच्यामुळे झाली. खरं तर आम्ही एकत्र आल्यामुळे हे शक्य झालं. एक मी तुम्हाला एक आवर्जून सांगतो, अनेक संघटने काम करत नाही की विवेक मंच नावाची एक संघटना होती आणि त्या संघटनेने मला व्याख्यानासाठी ऐकण्याला बोलवलं होतं आणि त्यावेळी तिथं आम्हाला सांगितलं की तुम्ही जर सगळे समाज म्हणून एक झालात तर अनेक प्रश्न तुमचे सुटू शकतात. आणि आम्ही एक झालो बरेच, म्हणजे परुळकर साहेब असतील, आमचे गौतम कुडकर असतील, रमाकांत जाधव साहेब, आमचे पी के चौकेकर, आमचे प्रभाकर जाधव, अनेक आमचे असे लोक आहेत नावं घेण्याचं आता इथं सुशील आहेत, बरेच या बाहेर पण आहेत. या सगळ्या लोकांना आम्ही जाणलं की आमचे पक्ष वेगळे असतील, आमच्या संघटना वेगळ्या असतील, जर आम्ही एक मुद्दा घेऊन एक राहिलो तर आम्ही समाजाला न्याय देऊ शकतो. जसं साहेब बोललो की आपण सत्तेच्या जवळ जाऊन काम केलं तर प्रश्न सुटू शकतो. सगळ्याच लढाई का रस्त्यावरून लढण्याची गरज नसते, अगदी आपण सुसंवाद साधला तर सुटू शकतो. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे जे पालकमंत्री साहेबांचे आमचे माध्यमातून जे प्रश्न सुटतात त्याचा आम्हाला अगदी म्हणजे त्याचं जवळून अनुभव आला म्हणून हे प्रश्न सुटतात आणि जे भविष्यात काय असतील ते प्रश्न पण साहेबांच्या माध्यमातून सुटतील. म्हणून साहेब आणि प्रशासन आणि माझ्या संविधान हितगणाचे जिल्हाध्यक्ष, त्यांचे सर्व पदाधिकारी यांचे सुद्धा वैयक्तिक मी आभार मानतो या हा प्रश्न सुटल्यामुळे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.